महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने सर्वत्र विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात येत असून यावेळी लासलगाव येथील महावितरणाच्या वतीने विद्युत सुरक्षा सप्ताह अंतर्गत विद्युत सुरक्षेचे नियम पाळा, विद्युत वीज अपघात टाळा यासह विविध प्रकारचे संदेश देत जनजागृती रॅली काढण्यात आली. सदर रॅली लासलगाव उपविभागीय कार्यालय येथून सुरू होऊन लासलगाव शहरामधून जाऊन लासलगाव शहर कक्ष कार्यालय कमलाकर टॉकीज येथे समाप्त झाली. जनजागृती रॅलीमध्ये लासलगाव उपविभागातील सर्व महावितरणाचे अधिकारी, कर्मचारी, बाह्यस्रोत कर्मचारी, सुरक्षा रक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
मी किरण काकडे, उपकार्यकारी अभियंता, लासलगाव महावितरण. आमच्या महावितरण कंपनीच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त महावितरण कंपनी एक शून्य अपघात संकल्पना ही सोबत घेऊन या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, म्हणजे 1 जून ते 6 जून दरम्यान एक वीज सुरक्षा सप्ताह आयोजित केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज लासलगाव उपविभागाने सर्व अधिकारी व कर्मचारी यांना सोबत घेऊन एक लासलगाव शहरातून वीज सुरक्षा रॅली काढून ग्राहकांमध्ये एक जनजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. सदर सप्त्याचा भाग म्हणून उद्या आम्ही शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला व निबंध स्पर्धा आयोजित केली आहे. सदर स्पर्धा ही विंचूर कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय येथे आयोजित केलेली आहे. तरी हा सर्व सप्ताह ग्राहकांभिमुख आणि एक सुरक्षेविषयी कसा फायद्याचा ठरेल यासाठी लासलगाव विभाग आम्ही सर्व महावितरण अधिकारी व कर्मचारी प्रयत्नशील आहोत.